जय शिवराय मित्रांनो, आज आहे बावीस सप्टेंबर आणि आज सकाळपासूनच अनेक भागांमध्ये हजेरी लावली, ज्यामध्ये संभाजीनगर असेल, परभणी असेल, तिकडे बुलढाणा जिल्हा असेल, भोकरदन, जाफराबादच्या अनेक भागांमध्ये, तर जळगावमध्ये सुद्धा दक्षिणेकडील भागांना धुवाधार चालू आहे. तर तो पाऊस नाशिक क्षेत्र धुळ्याकडे सरकत इकडे तो अहिल्यानगरचेही अनेक भाग तो घेणार आहे. हे झाले सकाळ ते दुपारपर्यंतचे चित्र. पण महाराष्ट्रातली ही आजची तारीख पुन्हा मोठी असणार आहे, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचे जवळपास सर्व जिल्हे भाग बदलत पद्धतीने ऍक्टिव्ह असणार आहे. रात्री मध्यरात्री वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड पट्टा, लातूर, चंद्रपूर काही ठिकाणी, पण इकडे वर्धा वगैरे सुद्धा भाग आहे. अमरावती, अकोल्यासह बुलढाण्याच्या काही मोजक्या भागांना का त्याचा प्रभाव कायम आहे. मध्यंतरी जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव बीडपट्टा हा देखील जास्त आज मध्यरात्रीपर्यंत आहे. त्यामुळे शेततळ्यातलं पाणी हे कमी करण्याची संधी दिली सांगितली होती, त्या पद्धतीनं तो महाराष्ट्रामध्ये पाऊस बरसतोय. मित्रांनो, ज्या भागांना पाऊस सातत्यानं सोडलं जायचं त्यातले काही दहा पाच गावं आता घ्यायला त्यांनी सुरुवात देखील केली. त्यामुळे पाणी प्रश्न नक्कीच या आठवड्यात तुमचा मिटेल याबद्दल वाद नाही. पण पंच्याण्णव टक्के महाराष्ट्राचा पाणी प्रश्नच काय, पिकांचा प्रश्न ऐरणीस आलाय. तर त्याबद्दल त्यांना एक विनंती आहे की तुम्हाला चोवीस आणि पंचवीस थोडी पावसाचा जोर कमी करण्यात तारीख आहे. यामध्ये मेघगर्जना, ढगफुटी असं कुठेच काही होणार नाही. त्याबद्दल एक स्पेशल रील तुमच्यासाठी बनवतो, तोपर्यंत फॉलो करून ठेवा.